आम्ही चाललोय आता काजलच्या फेवरेट एरियात छोले भटुरे खायला. तिला श्रीगोंद्यातले छोले भटुरे आवडायचे, पण आता आम्ही चाललोय दिल्लीतल्या एक छोले भटुरे. शेजारी उसाचा रस आहे. वाव, अहो आवाज तर द्यायचा. शकुली सर माग सर ना. हे बघा छोले भटुरे.
आहे पण एवढं खास नाहीये, पण बरं आहे.
अहो असं तरी म्हणू नका, मन मारायचं का खायच्या आधी खाऊ.
छोले जसे पाहिजे ना आपल्याला.
हे बघा छोले भटुरे.
बाकी ओके.
मैदा क्या रहता है? अरे भटुरे अ, चना, हाँ छोला फेमस है दिल्लीत. एरिया कौन सा है? नेहरू प्लेस. वाव, नेहरू प्लेस मध्ये बघा यांचा एरिया आहे. छोले भटुरे सगळं दिलेलं आहे. ये क्या है? राइस के साथ छोले.
घे घे घे.
मॅडम हो इकडे बघा, चला हो इकडे बघा.
साडी सांगितलं.
तुम्हाला असं पोटासाठी सुखी आरामासाठी हे शुभेच्छा. काजल मॅडम, झांबरे सरांपाशी जा आणि इकडे बघा एकदा.
दोन तास
तुम्हाला छोले भटुरे देते झांबरे सर. जपून खा. ऐकलं का?
किती भूक लागली आता नाही विचार करायचा. रातभर मोकळं झालंय, आता फक्त घालायचं बघायचं.
हा
परत रात्रीला मोकळं व्हायचं.
हा
परत रात्रीच्याला मोकळं व्हायचं.
चकू
जाऊ दे चुकूला.
चकू हा बरोबर.
ठीक आहे.
मला खायचे आता. हे आवडीने छोले भटुरे खायला घेतलेत. शेजारी उसा रस आहे, रस आहे. लोणचं काय आहे बघ बरं एकदा खाऊन बघ ना. लोणचं खाऊन बघ ना. मिरची ते आवर्जून असं खायला भेटतंय. लोणचं खायची का? मिरची आणि लोणचं खायचं असलं ते तसलंच आहे. खाऊन बघ बरं, टेस्ट आहे का? बोलचं टेस्ट करून बघ ना.
ते हिंगा असतं ना, ते भपका आणतात.
हिंग आहे का?
हे काय लोणच्याला प्रकार
आयशू पण आले, आयशू. हा आता दोन चार खा, पोटभर खा, म्हणू नका परत.
नाही एवढं नको, थोडं थोडं खाल्लेलं परवडत, एकदम नाही.
बाबा संजू काका बरोबर जा मग आता
कांदा जरा स्वस्त आहे का इकडं?
गाडी खाली करायला.
भरपूर दिलाय.
कांद्याला आहे काय नाही?
हा,
कांद्याला आहे काय नाही कर तिकडं.
अच्छा, मोठा घेतलाय होय.
अजिबात नाही. अजून घ्या.
मला वाटलं मोठा घेतलाय.
बागलं
हम्म पोटभर.
किती खाल्ले छोले भटुरे?
दोन.
तू तीन.
विचारून बघ ना.
दोन दोन तीन खाते.
बागलं का तुझं मॅडम? तुमचं छोले भटुरे बागलं का?
काय हो? अरे लय टमटुम टमटुम भागला आता पोटभर.
हा, किती बागलं खरं? आता काय गरज नाही. किती वाजता?
किती वाजता तर नाही दुपारी खायची आणि किती वाजता तर काय?
किती ते? एक दोन तीन चार असं बोलतोय.
हा, दोन वाजता.
दोन दोन ला अकरा वाजून गेल्यात मॅडम.
दोन अकरा का?
चार तरी म्हणा.
अच्छा, मग तीन वाजता तर.
दिल्लीच्या बाहेर ज्या वेळेस निघतो ना, ऐका ना, दिल्लीच्या बाहेर ज्या वेळेस निघतो ना, असं थोडंसं रोड रोडला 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 रोड
हा, दिल्लीच्या बाहेर आपण नाही निघत सर लवकर.
नऊ वाजता उठलो म्हणला.
रोडला मोकळं लागन ना, त्यावेळेस आपण
हम्म आपण दिल्लीच्या बाहेर निघत नाही सर, नाही निघत लवकर.
हा त्यावेळेस रस्त्याला करताय नाही. दिल्लीत कसं काय करून देते गॅस?
दिल्लीत नाही करून देत, हानत्यान धरून आपल्याला.
हा, त्याच्यामुळे आपण ना रस्त्याच्या बाहेर गेलो ना, मग आपण भाकरी खाऊ. भाकरी बक्का भाजी काय?
हा हा.
अंड्याची पोळी,
वा, काजलने सांगितलं बुर्जी
बुर्जी.
ऑमलेट भुर्जी.
सुट्टी मारून टाकला.
चालेल. अंड्याची क- आपण अंडे उकडून करू ना, तसलं काय ते रसाचे मस्त.
किती वेळ लागेल आता?
अहो, उकड मी उकडायला किती वेळ लागतो तर लागू दे ना मग.
लय वेळ लागतो.
तिथे टाकायचं काय त्याच्यात?
We don't have we
हा,
आलं का त्याच्याकडे भाडं?
don't have gas cooker.
त्यात टाकायचं काय?
मसाले घेऊ ना
भाडं
मसाला नसतो होती,
मग.
आलंय त्याच्याकडं.
कशा होतं
वाटण लागत त्याला.
त्याला वाटण लागतं.
वाट वाटणाला घेऊ ना आपण
टाकणार काय?
काय?
काय घेता?
दगड तीन तोडून आपण रस्ता मी करतो, ग्रेव्ही करतो त्याची त्याच्यात.
हम्म. गाडीतून सामान आणखी नाहीत लवकर किराण्याचं
किशाला बोलवून घे थोड्या वेळाने.
नाही, छू
आणि रस्त्याच्या कडेला ग्रेव्ही करतो म्हणे.
म्हणा दादा गेल्यापासून गाडी कुठं कुठं भरली, किती किती डिझेल
म्हणलं की लगेच पळत सुटतो मी, तर काही घेऊन येतो.
किराणा घ्यायचा म्हणा.
टाकलं, किती किती भाडं तुझ्याकडं आलं, किती माझ्याकडं आलं, तुझ्याकडं काय काय
बरं, आता आता ना आता खायचं आपण डिस्कशन नंतर करू.
किराणा घ्यायचा, पोह्याचा पुडा घेतला तसंच.
आलंय म्हणा, तू कुठं कुठं खराचलंय हे सगळं टाक म्हणा. तिकडे जायचं आपल्याला.
जिर जिर जिरले बघू आपण.
बघू.
आता आम्ही व्हिडिओ थांबवतो.
मॅगी घ्यावं लागेल.
मॅगी मॅगी मसाला घ्यावा लागेल.
धन्यवाद.
मॅगी आणि मॅगी मसाला.